तुम्ही सकाळचा नाश्ता स्किप करता का किंवा काहीही खाऊन दिवसाची सुरुवात करता का? मग सावध व्हा, कारण चुकीचा नाश्ता हा तुमच्या वजन कमी करण्याच्या प्रवासातला सगळ्यात मोठा अडथळा ठरू शकतो. हॅलो एव्हरीवन, नमस्ते. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? Welcome to my new vlog. तुमच्या सगळ्यांचं फिटनेस हब मराठी या आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळचा नाश्ता वजन कमी करण्यामध्ये किती महत्त्वाचा असतो, नाश्ता स्किप करणं हे किती धोकादायक ठरू शकतं आणि याचबरोबर वेट लॉस करण्यासाठी कोणते बेस्ट असे नाश्त्याचे पर्याय आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याचबरोबर नाश्त्यामध्ये कोणते पदार्थ सकाळी सकाळी खाऊ नयेत, कोणते पदार्थ फॅट लॉस म्हणजे फॅट मेल्ट करतात, तसेच वेट लॉस करण्यासाठी बेस्ट असे नाश्त्याचे पर्याय आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जाणून घेऊयात नाश्त्याबद्दलच्या काही महत्त्वाच्या गोष्टी आणि त्याचबरोबर बेस्ट असे वेट लॉस करण्यासाठी नाश्त्याचे पर्याय. तर सगळ्यात पहिला आपला सेक्शन आहे नाश्ता का महत्त्वाचा आहे. तर याच्यामध्ये आपले काही पॉईंट्स आहेत ते आता आपण पाहूया. नाश्ता का महत्त्वाचा? तर सगळ्यात पहिलं म्हणजे मेटाबॉलिझम वाढवतो. रात्री झोपेमध्ये आपलं मेटाबॉलिझम जे असतं ते स्लो झालेलं असतं. नाश्ता आपल्या बॉडी स्टार्ट बटन म्हणून काम करत असतो. योग्य नाश्ता is equal to metabolism fast होणार आहे. दुसरं म्हणजे क्रेविंग्स कमी करतो. सकाळी नाश्ता स्किप केला तर आपल्याला खूप दीर्घकाळासाठी, खूप वेळेसाठी आपल्याला क्रेविंग्स होतात, खूप जास्त भूक लागते आणि दुपारपर्यंत क्रेविंग्स म्हणजे काय तर स्नॅक्स, बिस्किट, चहा अशा वेगवेगळ्या गोष्टी आपल्याकडून भरपूर प्रमाणामध्ये खाल्ल्या जातात. नेक्स्ट म्हणजे कोर्टिसोल कमी होतो. सकाळी कोर्टिसोल हाय असतो आणि जर तुम्ही नाश्ता स्किप केला तर पोटावरची चरबी वाढते. त्यामुळे जर योग्य तो नाश्ता तुम्ही सकाळी घेतला तर कोर्टिसोल कंट्रोलमध्ये राहतं आणि त्यामुळे वजन वाढत नाही, चरबी देखील वाढणार नाही, म्हणजे बेली फॅट कमी करायला आपल्याला मदत होते. लास्टचं आपलं याच्यामधलं म्हणजे नाश्ता का महत्त्वाचा याच्यातला लास्टचा आपला पॉईंट, लास्टचा आपला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एनर्जी स्टेबल राहते. म्हणजे नाश्ता is equal to energy boost. जर तुम्ही सकाळी सकाळी नाश्ता घेतला तर ते तुमच्या शरीरासाठी इंधनाचं काम करतं आणि तुमची एनर्जी हाय लेवलला जाते, एनर्जी तुमची बूस्ट करतं आणि दिवसभरासाठी तुम्हाला एनर्जेटिक ठेवणार आहे. याच्या उलट नो ब्रेकफास्ट म्हणजे जर नाश्ता घेतला नाही तर चिडचिड, थकवा जाणवणं आणि स्ट्रेस वाढणं यासारख्या गोष्टी होतात. त्यामुळे नाश्ता घ्यायचा आहे दररोज.
सेक्शन 2, सकाळी नाश्त्यामध्ये होणाऱ्या सगळ्यात मोठ्या 5 चुका. त्याच्यातली सगळ्यात पहिली मोठी चूक म्हणजे आपण नेहमी करत असतो, नाश्त्यामध्ये चहा आणि बिस्किट खाणे. चहा आणि बिस्किट म्हणजे काय, तर साखर आणि मैदा आपण खात असतो नाश्त्यामध्ये. याच्यामुळे वेट गेन होणार आहे, वेट लॉस तर अजिबात होणार नाही. 100% गॅरंटीड तुमचं वेट गेन होणार आहे जर तुम्ही नाश्त्यामध्ये साखर आणि मैदा खात असाल, म्हणजे चहा बिस्किट जर खात असाल तर. दुसरी मोठी चूक म्हणजे नाश्ता स्किप करणे. याच्यामुळे शरीर स्टार्वेशन मोडमध्ये जातं आणि फॅट स्टोअर करायला सुरुवात करतं. यामुळे चरबी वाढते. चरबी वाढते, याबरोबर क्रेविंग्स देखील वाढतात. नाश्ता स्किप केला तर आपल्याला सकाळी सकाळी खूप उशिरा भूक लागते आणि मग यामुळे आपल्याकडून अनहेल्दी ज्या गोष्टी असतात त्या खाल्ल्या जातात. तिसरी चूक म्हणजे टू मच ऑइली फूड, म्हणजे नाश्त्यामध्ये वडापाव, तळलेलं भजी, पराठे यासारख्या गोष्टी खाणे. याच्यामुळे ब्लॉटिंग होतं आणि हे वजनवाढीला कारणीभूत ठरतं, चरबी वाढीला कारणीभूत ठरतं. पुढची आपली चौथी चूक ती म्हणजे रेडी टू ईट सिरियल्स. मार्केटमधले रेडीमेड पदार्थ, market cereals is equal to hidden sugar. ते आपलं वजन वाढवणारच आहेत, अजिबात कमी करणार नाही. ज्या गोष्टीमध्ये शुगर आणि वेगवेगळे प्रिझर्वेटिव्ह असतात ते आपलं वजन कसं कमी करतील, वजन तर वाढणारच आहे. तर ही होती चौथी चूक. यानंतर शेवटची पाचवी आपली चूक आहे जी नाश्त्यामध्ये आपल्याकडून होते ती म्हणजे नाश्ता उशिरा खाणे. म्हणजे घरातल्या कामाच्या गडबडीमध्ये सगळ्यांना आधी आपण नाश्ता देतो, लहान मुलांचं बघतो, सगळ्यांचं झाल्यानंतर आपल्याला नाश्त्याला वेळ मिळतो आणि मग आपण 11-12 वाजता आपला नाश्ता करतो. याच्यामुळे मग काय होणार आहे, आपण एकतर उशिरा नाश्ता करतो, याच्यामुळे आपलं सगळं जे डायजेशन असतं, संपूर्ण आपलं जे दिवसभराचं मेटाबॉलिझम असतं सगळं आपलं बिघडतं याच्यामुळे. आणि मग नाश्त्याच्या वेळी आपण जर जेवणाच्या वेळी आपण नाश्ता करणार असो आणि नाश्त्याच्या टायमिंगच आपला फिक्स नसेल तर या सगळ्यामुळे जे आपलं संपूर्ण शरीराचं मेकॅनिझम असतं ते सगळं बिघडतं आणि मग त्याच्यामुळे देखील शरीर फॅट स्टोअर करतं. त्यामुळे एक नाश्त्याची, जेवणाची आणि रात्रीच्या जेवणाची एक वेळ फिक्स करायची आहे आणि ज्या त्या वेळेमध्येच आपलं नाश्ता असेल, दुपारचं जेवण असेल, रात्रीचं जेवण असेल, हे सगळं आपलं प्रॉपर वेळेमध्येच झालं पाहिजे. याच्यामुळे देखील आपल्या शरीराचं जे मेकॅनिझम असतं ते बदलू शकतं. त्यामुळे ते प्रॉपर तुम्हाला पाळलं पाहिजे. वेळ व्यवस्थित पाळली तर अजिबात वजनामध्ये वाढ होणार नाही. तर नेक्स्ट आपला सेक्शन 3, याच्यामध्ये आपण पाहणार आहोत वेट लॉससाठी नाश्ता कसा असावा.
तर नाश्त्यामध्ये 3 गोष्टी मस्ट आहेत, त्या म्हणजे त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे प्रोटीन. प्रोटीन जे आहे ते आपलं मेटाबॉलिझम वाढवतं आणि याचबरोबर फॅट जलद गतीने कमी करण्यासाठी आपल्याला मदत करतं. दुसरा महत्त्वाचा जो पदार्थ आहे जो नाश्त्यात असावा तो म्हणजे हेल्दी फॅट्स. हेल्दी फॅट्स आपले हार्मोन्स जे आहेत ते बॅलन्स ठेवतात आणि याचबरोबर आपले क्रेविंग्स देखील कमी करतात. त्यामुळे नाश्त्यामध्ये हेल्दी फॅट्स देखील असणं तितकंच गरजेचं आहे. नेक्स्ट तिसरा महत्त्वाचा आपला मुद्दा म्हणजे हेल्दी कार्ब्स. हेल्दी कार्ब्स देखील असणं खूप जास्त गरजेचं आहे. ते हेल्दी कार्ब्स जर आपण नाश्त्यामध्ये घेतले तर आपल्याला दीर्घकाळासाठी भूक नियंत्रित ठेवण्यासाठी कार्ब्स आपल्याला मदत करतात. याच सोबत आपल्याला एनर्जी देखील प्रोव्हाइड करतात. एनर्जी आपली स्टेबल ठेवण्यासाठी देखील कार्ब्स आपल्याला मदत करतात, पण हेल्दी कार्ब्स असले पाहिजेत. तर हे 3 गोष्टी ज्या आहेत, या 3 पदार्थ आहेत हे ते आपल्याला वेट लॉसच्या नाश्त्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे, मस्ट आहेत. यानंतर आता आपण सेक्शन 4मध्ये आपण पाहणार आहोत, म्हणजे आपल्या चौथ्या पार्टमध्ये आपण इथे शेअर करणार आहोत वेट लॉस करण्यासाठी बेस्ट असे 7 दिवसांसाठीचे 7 नाश्त्यासाठीचे पर्याय. त्याच्यामध्ये पहिला ऑप्शन आहे नाश्त्यासाठीचा, तो म्हणजे ओट्स पोरिजचा. अगदी बेस्ट हाय फायबर प्रोटीनयुक्त असा हा ब्रेकफास्ट आहे. याच्यामध्ये ओट्स, फळे आणि तुम्ही दही वापरू शकता किंवा लो फॅट दूध देखील वापरू शकता. दुसरा ऑप्शन आहे स्प्राउट सॅलडचा. हा देखील एक हाय प्रोटीन फायबरयुक्त बेस्ट असा नाश्त्याचा ऑप्शन आहे. मुगडाळ चिला, पोहे प्लस व्हेजिटेबल्स किंवा उपमा प्लस चटणी, त्याच्यामध्ये देखील व्हेजिटेबल्स ॲड करू शकता. 2 एग्ज विथ 1 फ्रूट तुम्ही खाऊ शकता किंवा मग रागीचा म्हणजे नाचणीचा डोसा देखील तुम्ही खाऊ शकता. तर हे 7 दिवसांसाठीचे 7 असे बेस्ट पर्याय आहेत नाश्त्यासाठी, अगदी हेल्दी, टेस्टी आणि सगळे पोषण तुमच्या शरीराला प्रोव्हाइड करणारे, खूप वेळासाठी तुमची भूक नियंत्रित ठेवणारे, खूप जास्त काळासाठी तुम्हाला भूक अजिबात लागू देणार नाहीत आणि simple, easy to cook, easy to prepare असे कितीही गडबडीत असाल, धावपळीत असाल, ऑफिसला जाण्याची गडबड असेल तरी तुमचं वेट लॉस अजिबात थांबणार नाही. तुम्ही हे सगळे नाश्त्याचे ऑप्शन तुमच्या टिफिनमध्ये देखील कॅरी करू शकता आणि एनी टाईम एनीवेअर खाऊ शकता. असे हे बेस्ट असे 7 ऑप्शन आहेत नाश्त्यासाठीचे. तर मंडळी, याआधी मी रात्रीच्या डिनरसाठी रात्रीचा आहार वेट लॉसमध्ये किती गरजेचा आहे, त्याच्यामध्ये कोणते ऑप्शन्स घ्यावे, तर हे पार्ट 1 आणि पार्ट 2मध्ये व्हिडिओ शेअर केलेले आहेत. तर ते रात्रीच्या आहाराचे व्हिडिओ देखील जाऊन चेक करा. त्यासोबतच जसा रात्रीचा आहार वेट लॉस जर्नीमध्ये महत्त्वाचा आहे, तसंच हा व्हिडिओ म्हणजेच नाश्ता देखील आपल्या वेट लॉससाठी तितकाच महत्त्वाचा आहे, तितकंच महत्त्वपूर्ण काम करतो. त्यामुळे आत्ताच सावध व्हा आणि नाश्त्याला जर तुम्ही देखील अगदी असं समजत असाल की नाश्ता नाही केलं, नाश्ता स्किप केलं तर काय फरक पडणार आहे, माझं वजन कमी होईल उलट, तर तो तुमचा गैरसमज आहे. या उलट होतं, नाश्ता जर तुम्ही घेतला नाही तर तुमच्याकडून दिवसभरामध्ये एक्स्ट्राच्या कॅलरीजच खाल्ल्या जातात आणि ज्यामुळे तुमच्या शरीरावरती त्याचा बॅड इफेक्ट पडतो, जसं की कोलेस्ट्रॉल वाढणं, फॅट वाढणं, वजन अजिबात कमी नाही होत अशा गोष्टींमुळे. तर ह्या चुका अजिबात करू नका. ज्या चुका मी सांगितल्या, ज्या मॉर्निंगमध्ये आपल्याकडून होत असतात, धावपळीच्या वेळेमध्ये आपण पटकन कसं तरी काहीतरी खायचं म्हणून काहीही खातो, चहा बिस्किट खातो, असं करायचं नाही आहे. आपल्याला थोडासा वेळ द्यायचा आहे स्वतःसाठी. जर तुम्हाला 100% गॅरंटीड आणि जेन्युइनली वेट लॉस करायचा असेल तर नाश्ता हा खूप जास्त महत्त्वाचा आहे आणि तो प्रोटीनयुक्त, फायबरयुक्त, carbs, healthy carbs, healthy fats असा असणं खूप जास्त गरजेचं आहे. जेवढ्या तुम्ही हेल्दी गोष्टी नाश्त्यामध्ये खाल तेवढं तुमचं दुपारच्या जेवणासाठी जी क्रेविंग असते, एक्स्ट्राचं खाण्याची क्रेविंग असते, ती अजिबात होणार नाही. सगळ्या मील ज्या आहेत त्या प्रॉपर खाल्ल्या जातील आणि त्याचा तुमच्या चरबीवरती इफेक्ट पडायला सुरुवात होईल. स्टोअर झालेली फॅट देखील कमी व्हायला सुरुवात होईल. तर नक्की हे रुटीन फॉलो करून बघा. आशा करते व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. अगदी हेल्पफुल असा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर मग फ्रेंड्स, तुम्हाला देखील कळलं असेल तर नाश्ता स्किप करणं किती जास्त धोकादायक आहे. तर मग तुम्ही यातला कोणता नाश्ता घेणार आहात हे देखील कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि त्याचबरोबर सेव्ह करा आणि हे फॉलो करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा अशाच कंटेंटसाठी. हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूयात. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. बाय फ्रेंड्स, धन्यवाद.